नमस्कार मंडळी, आज आपण खाद्यरुचीमध्ये तांदळाची पाण्यावरची भाकरी कशी करायची ते पाहणार आहोत. थोडीशी अवघड रेसिपी वाटते, पण इतक्या सोप्या पद्धतीने करून दाखवलेली आहे ना की तुम्ही पहिल्यांदा जरी ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ बघितलात तरी करू शकाल. इतकी सोपी रेसिपी आहे. टम्म फुगणारी आपली तांदळाची पाण्यावरची भाकरी तयार आहे. तुम्ही बघू शकता, भाकरी करताना कुठेही आपण पिठाचा वापर केलेला नाहीये आणि अगदी सकाळी जरी केलेली असेल तरी संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूत राहते बरं का. हे बघा, तुम्ही बघू शकता. चला तर मग रेसिपी पाहूया. एका भांड्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचे. इथे मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेणार आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपण पाणी घेणार आहोत. दोन वाटी पिठासाठी दोन वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये दोन वाटी पाणी आपण गरम करत ठेवायचं आहे. चवीपुरतं मीठ घालूयात आणि पाण्याला छान अशी दणकून उकळी आणायची आहे. लक्षात ठेवा, पाणी छान उकळलं गेलेलं असावं आणि पाणी छान उकळलं की ह्या पिठामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी गरम आहे त्यामुळे चमच्याने आपण व्यवस्थित पीठ आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आपण एक दोन मिनटं छान असं मिक्स करून घेऊया. अजिबात वेळ लागत नाही, पटपट आपल्या भाकऱ्या तयार होतात आणि खायला खूप छान अशा लागतात. जर नॉनव्हेजचा बेत असेल तर ही भाकरी आवर्जून करावी, इतकी छान ही भाकरी लागते. हे बघा, व्यवस्थित आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. थोडं पीठ गरम आहे त्यामुळे एक दोन मिनिटानंतर आपण पाण्याचा हात घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटं झालेली आहेत, हलकंसं थंड झालेलं आहे, खूप थंड करायचं नाहीये, थोडं गरम असतानाच आपण पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळं पाण्याचा हात घेऊन आपण हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ पूर्ण थंड होऊन द्यायचं नाहीये, पीठ गरम असतानाच आपण मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे पाण्याचा हात घेऊन छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं पीठ मळून झालेलं आहे आपलं. पाहतानाच तुम्हाला समजत असेल किती छान मळून झालेलं आहे ते, अगदी मऊसूद असं मळून झालेलं आहे. आता त्यातला एक छोटा गोळा घेऊया आपण आणि अशा प्रकारे हाताने गोल गोल करून घ्यायचा आहे. आता पाण्यावरची भाकरी थापायची म्हणजे मोठा प्रश्नच नाही का, त्यासाठी एक आयडिया मी केलेली आहे. म्हणजे इथे मी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्याला थोडंसं पाणी आणि तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, अगदी हलकासा, दोन्ही साईडला, एका पेपरला आणि दुसऱ्या पेपरलाही.
अशा पद्धतीने दोन्ही पेपरला आपण तेल आणि पाण्याचा हात फिरवून घेतलेला आहे. आता एक पेपर खाली ठेवायचा आहे आणि मध्ये हा गोळा ठेवायचा आहे. भाकरी करताना पुन्हा हातामध्ये असा गोल गोल करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या भाकरीला भेगा पडणार नाहीत किंवा चिरा जाणार नाही. आता वर दुसरा पेपर ठेवूया. आतल्या साईडने तेल आणि पाणी आपण लावलेलं आहे आणि हाताने थोडंसं प्रेस करून अशा प्रकारे आपण लाटून घ्यायचं आहे.
हे बघा, पेपरच असा आपण गोल गोल फिरवून घेऊयात. पोलपाटही फिरवण्याची आपल्याला गरज नाही, पेपरच आपण सारखा असा फिरवत राहायचा आहे. भाकरी इथे पलटी करायची नाही किंवा उलटी करायची नाही आहे. सहजरित्या पूर्ण भाकरी आहे ती आपण लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी सरसर लाटली जाते. हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण लाटून घ्यायची आहे भाकरी. अगदी सरसर लाटली जाते आणि तुम्ही बघू शकता पातळ अशी भाकरी आपली लाटली जाते आणि इथे कुठेही आपण पिठाचा वापर केलेला नाहीये. पूर्ण भाकरी लाटल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सहजरित्या भाकरी आपली हे बघा उचलता येते. आता काय करायचं आहे, थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे थोडीशी भाकरी आहे ती थापून घ्यायची आहे. म्हणजे पाण्यावरची भाकरी थापल्यावर त्यावर जशी बोटे उमटली जातात तशी आपल्या भाकरीवर थोडीशी बोटे उमटवून घ्यायची आहेत, जेणेकरून अगदी हाताने थापल्यासारखी भाकरी आपली दिसेल. हे बघा, आता तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी पातळ अशी भाकरी आपली थापून झालेली आहे. हे बघा, अगदी सहजरित्या हातात उचलली जाते. हे बघा, आता खालची बाजू आहे पिठाची ती वर घ्यायची आहे आणि वरची बाजू आहे ती खाली घ्यायची आहे. हे बघा, इथे भाकरीला आपल्याला पाणी लावायची गरज नाहीये. एक दोन मिनिटानंतर भाकरी पलटी करून घ्यायची आहे, कारण आपण ही भाकरी पाण्यावरच लाटलेली आहे. हे बघा, दुसरी बाजूसुद्धा तीन चार मिनिटं शेकल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. अगदी टम्म फुगलेली आपली ही पाण्यावरची तांदळाची भाकरी तयार आहे. तुम्ही बघू शकता मस्त अगदी टम्म अशी फुगलेली आहे. छानच आहे की नाही एकदम सोपी पद्धत. चला तर मग ज्यांना ही पद्धत थोडीशी अवघड वाटते त्यांच्यासाठी आणखीन सोपी पद्धत दाखवते. एक गोळा घेऊया, पुन्हा हातावर असा गोल गोल करून घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ पसरवून घ्यायचं आहे. हाताने थोडासा पसरवून घेऊयात आणि लाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे भाकरी आपण लाटून घ्यायची आहे. खाली थोडंसं पीठ जास्त असतं त्यामुळं अगदी गोल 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 सरकली जाते भाकरी आपली. एकदाच पीठ लावायचं आहे, पुन्हा लावायची आवश्यकता नाही. वरच्या साईडला अजिबात पीठ नाही आहे, खालच्या साईडला थोडंसं पीठ असतं, पण अगदी सरसर आपली लाटली जाते. तुम्ही बघू शकता पातळ अशी भाकरी आपली लाटली जाते तांदळाची ही. हे बघा, अगदी पातळ अशी मी भाकरी लाटून घेतलेली आहे आणि पुन्हा थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे थापून घ्यायची आहे. हे बघा, सारखी अशी थापून घेतली आहे. आता खालची जी बाजू आहे ती वरच्या साईडला आली पाहिजे. अशा प्रकारे आपण तव्यावर टाकून घ्यायची आहे. पातळ अशी भाकरी आपली लाटून झालेली आहे. तवासुद्धा तापलेला आहे. आता ही भाकरी आपण टाकूयात. खालची पिठाची बाजू आहे ती वर आलेली आहे, त्यामुळे थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आपण, कारण आपण इथे लाटताना पीठ वापरलेलं आहे.
पाणी लावल्यानंतर अगदी मिनिटभरानंतर भाकरी पलटी करून घ्यायची आहे. आता दोन तीन मिनिटांनंतर खालची बाजू छान शेकली जाते, त्यामुळे ती सुद्धा आपण पलटी करून घेऊया. पाहतानाच तुम्हाला समजत असेल अगदी टम्म फुगलेली आपली ही भाकरी सुद्धा तयार आहे. ह्या पद्धतीमध्ये तुम्ही करू शकता. दोन्ही पद्धती एकदम सोप्या आहेत, पण करून बघितल्याशिवाय जमणार नाही, त्यामुळे नक्की करून बघा आणि घरच्यांना खायला द्या. खाणारा नक्कीच कौतुक करेल. अगदी सकाळी जरी तुम्ही ही भाकरी केली तरी संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूत राहते बरं का.
तुम्हाला या दोन पद्धती मी दाखवलेल्या आहेत, यामधली तुम्हाला कोणती पद्धत आवडली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशाच रोजच्या साध्या सोप्या रेसिपींसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.